नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण एका नवीन टॉपिकवर चर्चा करणार आहोत, तो म्हणजे समूहदर्शक नावं. हा topic I B P S व T C S या दोन्ही परीक्षेसाठी अतिशय उपयुक्त ठरला आहे, कारण की यावर नेहमी I B P S व T C S दोन्ही एक किंवा एक किंवा दोन अशा प्रकारचे प्रश्न विचारत आहे. त्यामुळे आपला कुठलाही मार्क्स जायला नको या विचाराने आपण हा टॉपिक आज घेणार आहोत. तर सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. बघा, पहिला आहे मित्रांनो आंब्याच्या झाडांची राई. तर मित्रांनो आंब्याच्या झाडांची नेहमी राई असते आणि पिकत घातलेल्या आंब्याची नेहमी अळी असते, ते आपण समोर बघणारच आहोत. नंतर बघूया करवंदाची जाळी. जो असते मित्रांनो करवंद, तुम्ही बऱ्याचशा लोकांनी करवंद बघितले असेल, त्याची मित्रांनो जाळी असते. नंतर केळ्यांचा लोंगर, तुम्ही केळी बघितली आहे, त्याचा लोंगर असतो मित्रांनो. केळ्यांचा ढीग वगैरे काही नसतो, केळ्यांचा लोंगर असतो. ऊसांची मोळी, ऊस जेव्हा आपण ऊसाला एकत्रित बांधतो त्याला मित्रांनो मोळी म्हणतात व हा प्रश्न विचारला जाऊ शकतो अशा प्रकारचेच. नारळांची पेंड, आपण जेव्हा नारळांचा ढीग करतो त्याला नारळाचा ढीग म्हणत नसतो, तर आपण त्याला नारळाची पेंड असं म्हणत असतो. वेळूंचे किंवा बांबूंचे बेट, वेळू किंवा बांबू. आता बऱ्याचशा लोकांना वेळू माहीत आहे, कोणाला बांबू माहीत आहे, दोन्हीचा अर्थ मित्रांनो एकच होतो. आपण स्लाईडवर बघू शकता की तुम्हाला दाखवले आहे मी वेळू आणि बांबू काय आहे, त्याचा असतो नेहमी बट किंवा वन. गाई गुरांचे कळप, गायींचा कळप असतो, गुरांचासुद्धा कळप असतो आणि गुरांचा खिल्लारसुद्धा असतो. त्यामुळे गाई आणि गुरांचे कळप किंवा खिल्लार दोन्ही प्रश्न दोन्ही मला लक्षात ठेवा, कारण की कधी काही विचारू शकतात. पक्ष्यांचा थवा, मित्रांनो जो आकाशात पक्षी उडतो त्यांचा थवा असतो. चाब्यांचा जुडगा, आपण ज्या चाब्या एकत्रित जमा करतो त्याला चाब्यांचा जुडगा म्हणतात. हे बघा या चित्रामध्ये दिसतंय तुम्हाला पोते आणि पोत्याची एकावर एक थप्पी रचली गेली आहे, या थप्पीला म्हणतात पोत्यांची थप्पी. आता हे आपण ट्रकमध्ये दाखवले आहे, पण कशी असो ही थप थप्पी आहे. मडक्याची उतरंड, आता बऱ्याचशा जे विद्यार्थी गा ग्रामीण भागातले आहेत त्यांनी आपापल्या घरात बघितली असेल, माझ्या घरात तर होती ही उतरंड. याला मडक्याची उतरंड म्हणतात मित्रांनो. जे मडके एकावर एक रचले जातात त्याला मडक्याची उतरंड म्हणतात. लाकडांची मोळी, जे लाकडे एका एक जमा करून आपण त्याला बांधतो त्याला लाकडांची मोळी म्हणतात. विमानांचा ताफा, तुम्ही या बघितलं असेल मित्रांनो, जेव्हा सैनिक विमानाने लढायला जातात तेव्हा त्यांचा ताफा असतो, त्याला म्हणतात विमानांचा ताफा. पुस्तकांचा गट्टा, आपण जे पुस्तक जमा करतो एका जागी त्या सर्वांचा गट्टा असतो. तारकांचा कुंज, आकाशामध्ये जे तारे दिसतात मित्रांनो त्याला तारकांचा कुंज म्हणतात. हा लक्षात ठेवा, हा इम्पॉर्टंट प्रश्न आहे, बऱ्याचशा वेळा पेपरला विचारला गेला आहे.
सैनिकांची पलटण, जेव्हा आपले सैनिक सर्व एकत्र येतात त्याला पलटण म्हणतात, सैनिकांची पलटण. उंटांचा तांडा, जे जेव्हा सर्व उंट एका जागी जमा होतात त्या सर्वांचा तांडा असतो मित्रांनो, उंटांचा तांडा. ना की कळप, उंटाचा कळप नसतो, उंटाचा तांडा असतो फक्त. काजूंची किंवा माशांची गातण, आता काजू तुम्ही काजू बघत आहे आणि माशा यांचीसुद्धा गातण असते, दोन्हींची अशी असते, त्यामुळे तुम्ही दोन्ही लक्षात ठेवा की काजू आणि माशांची गातण असतात. हत्तींचा कळप असतो मित्रांनो, जसा गाईचा गुरांचा कळप तसा हत्तीसुद्धा कळप असतो. उपकरणांचा संच, आपल्या घरात असतात हे उपकरणं बघून घ्या तुम्ही, यांचा संच असतो. गवताची पेंडी, आता गवताचा ढीग नसतो मित्रांनो, गवताची पेंडी असतात. जहाजांचा कापिला, हे बघा हे जहाज आहे, यांचा कापिला असतो. धान्याची रास, जेव्हा धान्य एकत्र करतात त्याला धान्याची रास म्हणतात. हे बघा आपण स्टार्टिंगला बघितलं होतं की झाड आंब्याच्या झाडांची राई असतात आणि पिकत घातलेल्या आंब्याची अडी असतात. हा तुम्हाला कन्फ्युजन करणारा प्रश्न आहे, त्यामुळे दोन्ही लक्षात ठेवा. फुलांचा गुच्छ, द्राक्ष आणि फळांचा घोस असतो मित्रांनो, घोस. वेली, हे बघा वेल, वेलींचा काय असतो, कुंज असतो. तर मित्रांनो आजचे हे आपले काही शब्द झालेले आहेत, हे सर्व अतिशय महत्त्वाचे आहेत. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. मराठी तुम्हाला कोणत्याही टॉपिकसाठी तुम्हाला मी मराठी पेड बॅच घे म्हणणार नाही किंवा तुम्हाला घ्यायला लावणार नाही. आपण सर्व टॉपिक्स फ्रीमध्ये आपल्या चॅनलवर कव्हर करणार आहोत. जे मित्र विद्यार्थी मित्र नवीन आहेत त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा आणि टी सी एस असो या I B P S या प्रत्येकाचा सिलेबस आपण इथे कव्हर करणार आहोत. टी सी एस मराठी ग्रा ग्रामरमध्ये जास्त प्रकारे व्याकरण विचारत नाही, तर ते होक्या विचारतात. तर आपण प्रत्येक टॉपिक यामध्ये कव्हर करणार आहोत आपल्या चॅनलवरती, त्यामुळे सर्वांनी याचा लाभ घ्या आणि तुम्ही फक्त चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो, तुम्हाला पूर्ण अपडेट्स मिळत जातील. धन्यवाद.